नगर परिषदेवर दणदणीत विजय मिळवल्यानंतर महाविकास आघाडीच्या नवनियुक्त नगराध्यक्षांनी भावना घाणेकरांनी आज सव्वीस डिसेंबर रोजी उत्साहात आपला पदभार स्वीकारलाय यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष करत त्यांचे स्वागत केले पदभार स्वीकारल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना त्या भावुक झाल्यात आज या खुर्चीवर बसताना प्रचंड दडपण जाणवते पण ही खुर्ची माझी नसून उरांच्या जनतेची आहे असे उद्गार त्यांनी काढले उरणकरांनी जो विश्वास दाखवलाय त्याला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली आहे विशेष म्हणजे प्रशासकीय कामात अडकून न पडता आपण जनता दरबार घेणार आहोत जेणेकरून थेट नागरिकांचे प्रश्न सुटू शकतील असा संकल्प त्यांनी केलाय महाविकास आघाडीच्या नेत्यांचे आभार मानत त्यांनी स्पष्ट केले की उरण आणि परिसरातील नागरिक दखल घेतील अशा पद्धतीने विकास कामे केली जातील सोमवार पासून अधिकृतपणे कामाला सुरुवात होणार असून जनतेच्या शुभेच्छांसह उरणच्या प्रगतीचा नवा अध्याय आता सुरू होतोय आज उरण नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारत असताना या खुर्चीवर बसल्याच्या नंतर प्रचंड दर्पण आलेला आहे कारण ही खुर्ची माझी नसून या जनतेची आहे मला या बस। इथे आघाडीचे सारेच नेते शेटोई साहेब असतील महेरत साहेब असतील बाळू असतील किंवा दादा असतील किंवा या संघटनेच्या या ठिकाणच्या आपण बघा भूषण दादा असतील किंवा सुधाकर पाटील साहेब असतील या साऱ्यांचाच मनापासून आभार व्यक्त करते आणि उरणच्या लोकांसाठी त्यांनी माझ्यावर टाकलेल्या विश्वासा विश्वासासाठी यशस्वी पूर्णपणे त्यांच्या विश्वासाला सार्थ करण्याचा मी सा सातत्याने प्रयत्न करत राहील बा, महिला म्हणून आपण पदभार स्वीकारलेला आहे आपणच म्हणतो की महिलांचे विविध प्रश्न येते आहे सुरक्षेचा प्रश्न आहे सगलीकरणाचा प्रश्न आहे ते सगळ्या प्रथम आपण कसे मार्गी लावणार नाही सगळ्यात प्रश्न म्हणजे सुरक्षित तर आहेतच पण आपण बघाल या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत या ठिकाणी आपण बघाल रात्रीचे विजेचे दिवे नाहीत त्या ठिकाणी आपण बघाल महिलांसाठी वॉशरूमची सुद्धा सुविधा नाही आज आपण बघाल उरण नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी नगरसेविका या महिला निवडून आलेल्या असल्यामुळे पुढच्या काळामध्ये महिलांच्या सुरक्षतेसाठी पूर्णपणे आम्ही कटिबद्ध राहू याची ग्वाही देते उरणच्या विकासामध्ये आम्ही विरोधकांना सुद्धा त्या सुद्धा नगरसेवकांना सांगू इच्छिते की हुरणच्या विकासासाठी तुम्ही सुद्धा योगदान दिलं पाहिजे आणि माझी नम्रतेची विनंती त्यांना नेहमी राहील परंतु अपेक्षा अशी आहे उद्या त्यांनी नाही दिलं तरी काम करण्याची भूमिका उरण हे शेतकरी बांधवांचं शहरीकरण आणि व्यावसायिकदृष्ट्या आणि औद्योगिकदृष्ट्या खूप महत्वाचं शहर म्हणून ओळखलं जातं भविष्यात या शहराची ओळख कशा प्रकारे आपल्या मार्फत पुढे आणली जाईल आणि काय संकल्पना घेऊन हा पदभार आपण पुढे मार्ग लावा पुरण हे शेतकऱ्यांचं आहे आपण म्हणाल परंतु पुरण हे शेतकऱ्यांचं आहे मच्छीमारांचं आहे आणि मिटागर कामगाराचा आहे या ठिकाणी ह्या जास्तीत जास्त सहभाग आहे तसा व्यापाऱ्यांचा सुद्धा आहे मान्य करते परंतु या प्रामुख्याने या ठिकाणचे जे भूमिपुत्र आहे त्यांचा उन्हाळ्याचा या नगरपालिकेमध्ये प्रथमता मला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्या मदतीचा आणि त्यांच्या आशीर्वादाचं ओझ सुद्धा माझ्या खांद्यावर असल्यामुळे मला प्रचंड दडपण सुद्धा आज आलेला <laughs> आपण मला ऑब्झर्व करत असाल जे रोज मला पाहतील तर नेहमी सर मला वाटत नाही कारण इतक्या लोकांचा प्रतिसाद आणि इतक्या लोकांचा आशीर्वाद मला मिळाल्यानंतर ही खुर्ची ही मला आत्ता तरी दर्पणाची वाटते कारण या प्रचंड लोकांनी विश्वास ठेवून या खुर्चीवर मला बसवलं आणि या मी जर लोकांची कामं करण्यामध्ये असमर्थ राहिलो तर या कुर्तीचा फायदा लोकांना काय ખુર્ વસ ન બસતા બાર બેસના અને જનતા દરબાર ઘેર હિ ખુર્ચી જનતા